नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. LAW MH-CET 2025-26साठी हा आपण व्हिडिओ बघतोय. हा व्हिडिओ सामान्य ज्ञान या टॉपिकमधील आहे. तर प्रत्येक बॅचला देश व चलने यावर आधारित एक किंवा दोन क्वेश्चन हा विचारला जातो. त्या अनुषंगाने हा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, 3 इयरच्या, 5 इयरच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण देश व त्याची चलने याबद्दल माहिती घेऊया. तर बघा, भारत, या भारत देशाचं चलन कुठलं आहे? रुपया. फिनलँड या देशाचं चलन कुठलं आहे? युरो. फ्रान्स या देशाचं चलन कोणतं आहे? युरो. जर्मनी या देशाचं चिन्ह कोणतं आहे? युरो. इटली या देशाचं चिन्ह कोणतं आहे? तर युरो. यामध्ये आपण युरोवाले एका पेजवर देश घेतलेला आहे आणि भारत घेतलेला आहे, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. इटली असेल, आयर्लंड असेल, पोर्तुगाल असेल, फिनलँड, फ्रान्स, जर्मनी या हे जे देश आहेत तर यांचं जे चलन आहे, यांचं नाणं आहे तर ते युरो आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, रशिया या देशाचं चलन कोणतं आहे, नाणं कोणतं आहे? Russian rouble. Sweden या देशाचं चलन कोणतं आहे? Sweden krona. ठीक आहे. तर अफगाणिस्तान या देशाचं चलन कोणतं आहे? अफगाण अफगाणी. ठीक आहे. बांगलादेश या देशाचं चलन कोणतं आहे? टका. हे विचारलेलं बघा गेल्या वर्षी क्वेश्चन. त्यानंतर बघा, इंडोनेशिया या देशाचं चलन कोणतं आहे? रुपया. त्यानंतर बघा, इराण या देशाचं चलन कोणतं आहे? रियाल. जपानचं सुद्धा गेल्या वर्षी विचारलेलं, जपान या देशाचं चलन आहे येन. ठीक आहे. त्यानंतर बघा, मलेशिया या देशाचं चलन कोणतं आहे? रिंगिट. नेपाळ या देशाचं चलन कोणतं आहे? रुपया. रुपया बघा भारताचा आहे, इंडोनेशियाचा आहे, मगाशी आपण बघितलं, त्यानंतर नेपाळचं आहे. त्यानंतर बघा, ओमानचं कोणतं आहे? रियाल. कतारचं कोणतं आहे? रियाल. रशियाचं मगाशी बघितलं आपण, रशियन रुबल. ठीक आहे. त्यानंतर बघा, सौदी अरेबिया रियाल. तर बरेचसे जे देश आहेत तर त्यांचं रियालसुद्धा आहे. आपण बघितलं इराण असेल, यामध्ये आपण बघितलं ओमान, कतार. ठीक आहे. तर हे आहे. त्यानंतर सिंगापूर या देशाचं चलन कोणतं आहे? डॉलर.
त्यानंतर बघा, श्रीलंकाचं कोणतं आहे? रुपया. थायलंडचं कोणतं आहे? बाट. पाकिस्तान, मॉरिशस या देशाचं चलन कोणतं आहे? रुपया. त्यानंतर बघा, न्यूझीलंड या देशाचं चलन कोणतं आहे? डॉलर. ऑस्ट्रेलिया, अमेरिका या सर्व देशांचे चलन कोणते आहेत? डॉलर. ठीक आहे. त्यानंतर बघा, ही जी आपण हे चलनं बघितली ही परीक्षेच्या अनुषंगानं खूप महत्त्वाचे आहेत. हे तुम्ही या व्हिडिओ ऐका, वारंवार ऐका, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा हा होऊन जाईल. ठीक आहे. तर बघा, ही लॉ सीईटीसाठी आपली दोन महत्त्वाची पुस्तकं आहेत. एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, ही चौथी आवृत्ती आहे, यावर्षी नवीन निघालेली आहे. यावर्षी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर हेही पुस्तक आहे आपलं लॉ प्रवेश परीक्षा मार्ग सराव प्रश्नसंच. या पुस्तकामध्ये आपण लॉ सीईटीला जशा पद्धतीचं पेपर असतो तशा पद्धतीचे जवळपास 18 सराव प्रश्नसंच त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा मराठीतला एकमेव सराव प्रश्नसंच आहे. त्याचबरोबर मागील वर्षाच्या ज्या मेमरी बेस्ड 2023चे जे हे झालेले क्वेश्चन एक्झामला क्वेश्चन आलेले ते त्यामध्ये इन्क्लूड आहेत. त्याचबरोबर 18-19चा जो पेपर आहे तर तो सुद्धा इन्क्लूड आहे. ठीक आहे. आणि मार्गदर्शकमध्ये ज्या काही सर्व बाबी आहेत अपडेटेड, चालू घडामोडी असेल किंवा त्यामध्ये 24चे ज्या काही मेमरी बेस्ड क्वेश्चन असतील ते सर्व अपडेटेड आहे. ठीक आहे. ही जर पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील, 2 दिवसात मिळून जातील. जर समजा तुम्हाला हवे असतील तर या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.